नमस्कार, मी उन्हाळ वाळवणाचे पदार्थ हे चुलीवरच करते, कारण मला चुलीवर करायला खूप आवडतं. आणि आज आपण असाच बटाट्याच्या किसाच्या पापड्या पाहणार आहोत. कोणाकोणाच्या त्या पापड्या कडक होतात, त्याच्यातला साबुदाणा किंवा पातळ होतात किंवा तळले तर कडक लागतात. मग पाण्याचं प्रमाण, साबुदाण्याचं प्रमाण आणि बटाट्याचं प्रमाण कसं योग्य घ्यायचं, म्हणजे या छान अशा खुसखुशीत बॉबीसारख्या अशा पापड्या आपल्या तोंडात टाकता विरघळणाऱ्या तयार होतील आणि त्यातला किस पण एकदम स्पष्ट दिसणारा कसा बनेल याचे योग्य प्रमाण मी इथं सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्हाला हे रेसिपी आवडणारच आहे. असं छान अशा आपल्या उपवासाच्या साबुदाणा बटाटा किसाच्या पापड्या कशा बनवायच्या ते पाहू. उपवासाला थोड्या अशा खुसखुशीत पापड्या असल्या की मुलंही खुश होतात आणि आपल्या मोठ्यांचंही थोडंसं पोट भरल्यासारखं होतं, थोडं जास्त पाणी पिल्या जातं. त्यामुळे उपवासाला असे पदार्थ असायला हवेत. आता वाळल्यानंतर बघा या अशा दिसतात पापड्या, तळल्यानंतर अशा दिसतात, वाळल्यानंतर एवढ्या झाल्यात आपल्या. तर याचं प्रमाण पाहूयात. आता तुम्हाला एकटीनं करायचं आहे तर एवढेच बटाटे घ्या तुम्ही. जास्त प्रमाणात जर कोणी मदतीला असेल तरच करा, कारण एकटीला तुम्हाला एवढ्या मापाचं होऊ शकतं. इथं मी 3 किलो बटाटे आणलेले आहेत, मोठे मोठे असे. छोटे आणले तर बराच वेळ लागतो त्याला साल काढायला, मोठे आणले तर चांगले पटकन होतं आपल्याला एकटीलाच हे काम. बटाटे आणल्यानंतर त्याला माती असते, त्याला 2-3 घंटे मुरवत ठेवायचं. मुरल्यानंतर लगेच माती त्याची चोळली जाते आणि असं तुम्ही लगेच धुतले तर त्याची माती लवकर निघत नाही, बराच वेळ चोळत बसावं लागतं. थोडंसं बटाटे मुरू द्यायचे आणि लगेच अशी माती त्याची निघली जाते. आणि सगळे बटाटे धुवून घ्यायचे आहेत. जिथं जास्त पाणी आहे तिथंच हे करत बसायचं काम, कारण सारखं पाणी घेणं सोपं जातं आपल्याला तिथं जिथं नळ असेल, अगर जास्त पाणीचा साठा असेल, कारण जेवढे बटाटे तुम्ही धुताल तेवढं ते पांढरे शुभ्र किस मिळून जातो आपल्याला. हे असं आपल्याकडं सोलायचं, साल काढायचं आहे असतं प्रत्येकाच्या घरी. त्यानं हे छान असं जिथं बटाट्याला वेज असतात, थोडेसे खराब झालेले असतात ते पण हे असे काढता येतात आणि साल तर चांगली त्याच्या हे होते, निघते. अशा पद्धतीनं सगळे बटाटे आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. पटपट होतं, एकटीनं तर पट होतंच, कोणी मदतीला असेल तर मग तर पटकन होतं. आणि हे आपल्याला सकाळी दुसऱ्या दिवशी जेव्हा करायचे त्या दिवशी एक अर्धा घंटा अगोदरही करू शकता. रात्रभर करत बसायची गरज नाही करून ठेवायची, कारण रात्री करून ठेवल्यावर कधी कधी पाणी कमी पडतं, मग तो किस काळा पडतो किंवा चिप्स असेल. तुम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी एखादा घंटा अगोदर केलं तरीही पटकन होतं, पांढरे शुभ्र किस बटाटे असं होतं आपलं राहतं आणि रात्रभर करत बसायची गरज नाही. आता मोठी किसणी असते आपल्याकडे, जर तुम्हाला बटाट्याचा किस करायचा असेल तर बटाटं उभं धरायचं आणि हे पापड्यात वापरायचं आहे किस तर बटाटा असं आपलं म्हणजे छोटी साईज थोडासा किस छोटा पडेल अशा पद्धतीनं हे किसून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला किसच करायचा आहे फक्त तर बटाटा असं आडवं उभं धरायचं असं, त्यानं मोठा किस पडतो म्हणजे लांब लांब. आणि जर तुम्हाला पापड्यामध्ये वापरायचं तर या पद्धतीनं बटाटे धरायचं म्हणजे किस आपल्याला पापड्यातला मिळून जातो अर्धा असा छोटा. लांब पाहिजे असेल तर किसासाठी करायचं. आणि सगळा किस असा किसणीनं किसून घ्यायचं आहे आणि पाण्यात किसायचं आहे. लगेचच बटाटं काळं पडतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण पाणी जेवढं असेल भरपूर त्याच्यामध्ये तर ते पांढरा शुभ्र किस राहतो. आता इथं मी किसलेला किस असा बकेटमध्ये टाकून घेते. भरपूर पाण्यात टाकायचं म्हणजे त्याचा स्टार्च बघा किती निघतंय, असंही किती पांढरं पाणी निघतंय. या पद्धतीनं सगळं किसायचं. असं स्टार्च खूप खाली असतं आणि जे की आपल्याला आपल्या शरीरासाठी हे चांगलं नाही आहे. जेवढं निघेल स्टार्च तेवढं ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे किस धुवून घ्यायचं आहे आपल्याला. सगळा किस धुतल्यानंतर परत आपल्याला तो दोनदा तीनदा धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे म्हणते की जास्त पाणी जिथं असेल तिथं बसूनच हे काम करत राहायचं, म्हणजे भरपूर पाण्यामध्ये हे किस धुतला गेला जातो, काळा पडत नाही, लाल पडत नाही. अशा पद्धतीनं हे आणखीन मी एकदा टबमध्ये टाकून घेईले. जेवढं पाण्यानं खळखळ धुताल तेवढं त्याचं स्टार्च निघलं जातं आणि छान असा किस पांढरा शुभ्र आपल्याला मिळतो. आणि जे स्टार्च निघालेलं असतं त्याचं वरचं वरचं पाणी तुम्ही काढून त्या स्टार्चचा तुम्ही फेशियल म्हणजे चेहऱ्यासाठी किंवा आता इथं बघा किती स्टार्च निघाले खाली गाळ त्याचा, तर तुम्ही चेहऱ्यासाठी याचा फेशियल म्हणूनही असं वाटीत भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि लावायचं. 2-3 दिवस टिकतो हा फ्रीजमध्ये, चेहऱ्याला छान ग्लो येतो यानं. अशा पद्धतीचा हा स्टार्च निघालेला आहे. नाहीतर झाडाला टाका तुम्ही, झाडालाही छान पौष्टिकता मिळून जाते. झाडं असतील कुंडीत तर हे टाकून असं द्यायचं नाही, त्याचा वापर करायचा. असं वाटीत ठेवून मी टाकून मी ठेवून देणार आहे. थोडंसं फेशियल हे करायला छान होतं आहे ना, ग्लो येतो चेहऱ्याला. असं काढून ठेवून द्यायचं, फ्रीजमध्ये राहतो 1-2 दिवस. आणि आता या चौथ्यांदा असं धुतल्यानंतर तिसऱ्यांदा चौथ्यांदा असं तुरटी टाकून ठेवायची करेपर्यंत, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करेपर्यंत या तुरटीच्या पाण्यात राहतं. थोडंसं छान आणखीन पांढरेपणा येतो या किसाला, म्हणून तुरटीच्या पाण्यात असं ठेवून द्यायचं. तुरटीची पूड टाकायची नाही, कारण त्यानंही लाल होऊ शकतो किस. त्या फक्त तुरटीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुरटी असेल इतपतच हे ठेवून द्यायचं. आता हे करेपर्यंत असंच भरपूर पाण्यात किस ठेवायचं आहे. आता काय करायचं, मी चुलीवर करणार आहे म्हणून सांगते, तुम्ही गॅसवरही करू शकता. आता चुलीवर करायचं आहे, जर तुम्हाला असं चुलीवर करायचं असेल आणि माती लावायची असेल भांड्याला तर ती माती आपल्याकडे शक्यतो नसते, तर दुसरं एक छान उपाय आहे त्याला. असं पूर्ण असं भांड्याला, कोणतंही भांडं असेल त्याला तेल चोळून घेतलं ना तर परत ते भांडं घासताना पटकन त्याचा काळंपणा निघून जातो. जसं आपण माती लावून घासतो ना तसं पटकन निघतं. त्याच पद्धतीने
आता पापड्यासाठी आपण साबुदाण्याचं बघूयात. साबुदाणा असा आदल्या दिवशी भिजवून घ्यायचा आहे छान चांगलं 1 इंच पाणी टाकून पापड्यासाठी साबुदाणा भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी एवढा भरला आहे, अर्धा किलो साबुदाणा आहे. पण इथं आपल्याला साबुदाण्याचं माप पाण्यासाठी बघायचं आहे. जेवढा भिजलेला साबुदाणा आहे त्याच्यात तिप्पट पाणी घेऊन गरम करायला ठेवायचं आहे. आणि आपण 3 किलो बटाटे घेतलेले आहेत. साबुदाणा अर्धा किलो, बटाटे 3 किलो, कारण हे जास्त करून बटाट्याच्या किसाचे पापडे आहेत आणि बटाट्याचे किस करताना बटाटे हे ताजे आणि थोडेसे कडक असायला हवे, म्हणजे छान त्याला किस पडला जातो, नम किस असा होत नाही आणि पापड्यासाठी हा किस छान असतो. असा तिप्पट पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं वर एक्स्ट्राचं घ्यायचं, म्हणजे कसं आपल्याला करताना ते गरम पाणी वापरता येऊ शकतं. जर घट्ट झालं तर थोडंसं गरम पाणी असलं शिल्लक तर ते आपल्याला त्या पापडाच्या ह्याच्यामध्ये चिकात टाकता येतं. आता हे तिप्पट पाणी घेऊन गरम करायला ठेवूयात आपण. आणि गरम झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार, 2 चमचे मीठ आहे आणि लगेचच साबुदाणा भिजलेला टाकून द्यायचा आहे त्याच्यामध्ये. असं छान शिजाय अगोदर 15 ते 20 मिनटं साबुदाणा छान शिजला गेला पाहिजे आणि नंतर किस टाकून फक्त 5 मिनटं शिजवायचं आहे. एवढंच शिजवायचं आहे किस, आपल्याला जास्त वेळ शिजवत बसायचं नाही. फक्त इथं आपल्याला साबुदाणा 15 ते 20 मिनटं छान त्याला चकाक्या येईल, म्हणजे काचासारखा दिसेल साबुदाणा शिजलेला, तोपर्यंत शिजवायचं आहे. आता हे असं मी चुलीवर करते आणि चुलीवर केल्यामुळे भरपूर प्रमाणातही करता येतं आपल्याला गॅसपेक्षा आणि निवांत असं करता येतं छान चुलीवर. आणि हे आता शिजला आहे आपला साबुदाणा छानपैकी, असं असं काचासारखा दिसतो शिजल्यावर. तेव्हा काय करायचं आहे, नितळून आपला किस असतो त्यातलं पाणी सगळं नितळायचं आणि मग त्याच्यामध्ये सगळा किस टाकून द्यायचा आहे. आता याच्यात पाणी टाकायचं नाही, काही नाही, योग्य असं पाणी आहे आपलं. फक्त जास्त किसाचं पाणीही जाऊ द्यायचं नाही, मग जास्त पातळ होतं, मग परत थंड व्हायला वेळ लागतो. ते चीक पटकन घालायचं असेल तर पाण्याचं प्रमाण योग्य आहे, ते आटलंही जातं छानपैकी आणि शिजलाही जातो. आता 5 मिनटंच फक्त आपल्याला हा चीक या साबुदाण्यामध्ये ठेवायचा आहे, जास्त वेळ असं गच्च होऊ द्यायचा नाही आणि जास्त असं किस शिजल्यासारखं होऊ द्यायचा नाही. 80% आपला किस बटाट्याचा शिजला गेला पाहिजे इतपतच हे शिजवून घ्यायचं आहे, झाकायचंही नाही, असंच उघडं शिजवून घ्यायचं आहे बटाट्याचा किस. आपण बटाट्याच्या किस करतो पण त्यापेक्षा अशा पापड्या केल्या तर जास्त म्हणजे किसाला वाळवायलाही जास्त मोठा कपडा लागतो, पण पापड्या अशा केल्या तर थोड्याशा कपड्यावर अशा पापड्या होतात किसाच्या आणि छान टेस्टी पापड्या तयार होतात. आता थोडंसं एखादी वाफ द्यायची, जास्त वेळ थांबायचं नाही, कारण मग त्याच्यातले बटाटे असं एकदम गाळ झाल्यासारखे होतात, मग ते नीट तळले जात नाहीत किसाचं, बटाट्याच्या किसाचं. असं शिजलं आहे आता आपलं छान. बघा साबुदाणा शिजला आहे, किस पण शिजलेला छान दिसतोय. या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आता शिजवून घेतल्यानंतर पातेलं खाली उतरून ठेवायचं आहे, तसंच असं कोळशावर ठेवायचं नाही, कारण परत खूप गाळ होऊन जाईल बटाटं. या पद्धतीनं आता पापड्या घालून घेऊयात आपण एखाद्या पॉलिथिनच्या ह्याच्यावर कपड्यावर घालायचं आहे, म्हणजे कसं साबुदाणा चिटकतो, त्यामुळे कपड्याचा वापर न करता पॉलिथिनचा करायचा. आणि असे एक एका पोळीच्या पापड्या घालून घ्यायच्या किसाच्या. एका पोळीमध्ये जेवढा किस बसतोय तेवढ्याच्या पापड्या घालून घ्यायच्या. छान अशा पापड्या घातल्या जातात. थोडंसं जर पातळ वाटलं तर थोडंसं थांबता येतं आणि घट्ट झालं तर थोडंसं गरम पाणी पण बसतं या पापड्यामध्ये. अशा पद्धतीनं सगळ्या पापड्या घातल्यानंतर भरपूर होतात एवढ्या ह्या प्रमाणात पापड्या. मी आणखीन दुसऱ्या ठिकाणी थोड्याशा घालून घेतलेल्या आहेत. आणि पापड्या थोड्याशा अर्धवट सुकल्या कीच उलटून घ्यायच्या आहेत, जास्त कडक सुकू द्यायच्या नाहीत पॉलिथिनवर, परत निघत नाहीत लवकर. आता ह्या अशा कडा सुटल्या कीच पापड्या उलटून घ्यायच्या आहेत. 3-4 घंट्यानंच लगे ऊन असेल तर छान वाळल्या जातात वरून आणि अशा उलटल्या जातात. असं उलटून थोड्या वेळ आणखीन तसंच 2-3 दिवस उन्हात कडकडीत वाळून घ्यायचं आहे. आता बघा वाळल्यानंतर एवढ्या झाल्यात आपल्या तेवढ्या प्रमाणात साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या. वाळल्यानंतर बघा किस कसा दिसतोय छान असं. साबुदाणा शिजलेला असेल तर पापड्या अशा अख्ख्या राहतात, जरा तर साबुदाणा शिजला असेल तर तुकडे पडतात. त्यामुळे पण 15 ते 20 मिनिटाच्या पुढे जरी शिजवला तरी चालतो. आणि छान अशा तळल्यानंतर बघा किती खुसखुशीत आणि छान दिसतायत. या उन्हाळ्यामध्ये या अशा साबुदाणा बटाट्याच्या किसाच्या पापड्या नक्की करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.